म्हसरूळ पोलीस हद्दीतील खुनाचा गुन्हा अवघ्या 24 तासांमध्ये उघड, 4 आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कारवाई. दिनांक 16 जून रोजी म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका रिक्षाचालक मयत प्रशांत तोडकर याचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. संबंधित प्रकरणात 4 आरोपी निष्पन्न करून आरोपींना अवघ्या 24 तासात पुणे, पिंपरी चिंचवड परिसरातून अटक करून नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 1ने अतिशय जबरदस्त कामगिरी केली आहे. माननीय न्यायालयाने चारही आरोपींना 3 दिवस पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलताना उपायुक्त प्रशांत बच्छाव सर यांनी सविस्तर माहिती दिली.
म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी मिळाल्यावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट 1चे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून 4 आरोपी निष्पन्न केले होते. तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते 4 आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी API Todkar आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर, म्हणजे हत्येपर्यंत पोहोचला असा काही महिलेचा वाद?
यामध्ये आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक शहर पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक वेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, नाझीम खान पठाण, महेश साळुंके, धनंजय शिंदे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार पोलीस चारोस्कर, जगेश्वर बोरसे, पोलीस उपनिरीक्षक किरण सिरसाट अशांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.